ए इंदू, हे नाही चालणार बरं का. म्हणजे मी एवढं बारीवरून चालत येतोय आणि मग माझ्या स्वागतासाठी तूच नसशील घरी. जा, मी येतच नाही.
आदू, हे बघ तू
तू नसशील ना तर मी पण घरी येणार नाही बघ.
उगाच आता हे बघा.
नाही उगीच नाही, काही खरं बोलायला आणि फक्त खरंच बोलायला मी काही इंदू नाहीये.
मिनिट, म्हणजे तू आलास?
अगं नाही, तसं नाही ते.
तू आलास, तू आलास ना? थांब, तुला बघतेस, थांब. आदू, तू तू ना माझ्याशी बोलूच नकोस. कट्टी.
कट्टी तर कट्टी बारंबट्टी, तुझ्या तोंडाला चिकटपट्टी. रामकृष्ण हरी. हम्म हम्म.
रामकृष्ण हरी.
आता वारकरी म्हणून पाय पडले ना, आता नवरा म्हणून पाया पड.
आयो मायो, म्हणजे बायकोनच पाय पडावं असं कुठे लिहिलंय का?
मग मी पाय पडू का?
हा.
हे बघा, आम्ही ते सगळं काम करू, त्याची काय तुम्ही चिंता. बाप रे,
त्यात काय?
सांग.
बघितलं सासूबाई, पाहिलं? एक तर एक खबर बातमी चांगली आपल्याला येत नाही, त्यात असे दृश्य बघायला लागतात. बघितलं? हा, हे अशी दृश्य आहे ना, डोक्यात राग घालून घेण्यासारखी. काय काय चाललंय सासूबाई हे? तुम्हाला सांगतो, विंजे सरकार गेले कित्येक वर्ष सासूरवाडीत राहत आहेत, पण नवऱ्याच्या गरमीला धक्का जाईल असं वर्तन आम्ही आतापर्यंत केलेलं नाही. आणि आमचे मेवणे साहेब, मी जाते, अरे अजून काय दाखवणार आहे आमच्या सासूबाईंना? बघा, बघा, मेवणे साहेब आता चाले ना वारीवरून. काय करायला पाहिजे त्यांनी? सगळ्यात पहिले आपल्या मातोश्रींचं दर्शन घ्यायला पाहिजे. पण काय करतायत? हा, काय करतायत? बायकोचं दर्शन घेत. काय सासूबाई, आमच्याकडे का रागवून बघताय तुम्ही? जे दिसतंय ना तेच बोलतोय आम्ही.
अधोक्षज,
बघितलं सासूबाई, बघितलं? बायकोच्या समोर आईचा आवाज सुद्धा ऐकू येत नाही त्यांना. एवढं बायकोच्या कयात गेले तो वाहून ते.
आता आगाऊ बोलू नका.
आगाऊपणा आम्ही करतोय. अहो सासूबाई, आगाऊपणा कोण करतोय हे दिसतंच ना तुम्हाला.
तुम्ही सांगितलेलं काम करा बरं, निघा.
हो, जातो आम्ही.